विश्व पर्यावरण दिनानिमित्त भाजपा जंगमवाडी मंडळ महानगर अंतर्गत मंडल अध्यक्ष आशिष नेरलकर यांच्या वतीने सायन्स कॉलेज रोड, विवेकनगर येथे महानगराध्यक्ष माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रवीण साले, मिलिंद देशमुख, मंगलाताई निमकर, मोहनसिंह तोर, राजू यन्नम, डॉक्टर मनोज राज भंडारी, विजय गंभीरे, व्यंकटेश जिंदम यांच्यासह विवेकनगर भागातील नागरिक, महिला व भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत विवेकनगर येथील नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. जंगमवाडी मंडळाच्या भाजपाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते आशिष नेरलकर यांचा सत्कार करण्यात आला.
विश्व पर्यावरण दिवसानिमित्त भाजपा जंगमवाडी मंडळाअंतर्गत आज आम्ही विवेकनगर येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती महानगरचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, माजी अध्यक्ष प्रवीणभाऊ साले, तसेच आमचे सर्व प्रदेश कार्यकारिणी सदस्य, विवेकनगरमधील माता भगिनी, बंधू, आमचे विवेकनगरमधील ज्येष्ठ नागरिक, तसेच आमच्या मंडळातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही आमच्या विवेकनगरमध्ये वृक्षारोपण करून सर्वांसाठी फुलांची झाडे देवांना वाहण्यासाठी, महिलांना कुठे बाहेर जायची गरज पडू नये या हिशोबाने आम्ही फुलांची झाडे लावलेली आहेत की जेणेकरून वृक्षाची जतने होईल, फुलाच्या काळजीने चला माता भगिनी त्याचं संरक्षण पण करतील. या हिशोबाने आम्ही हा कार्यक्रम विवेकनगरमध्ये घेतलेला आहे आणि विवेकनगरमधील व सर्व आमच्या मंडळातील जनतेचे मी आभार मानतो आणि त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आल्याबद्दल त्यांचे आभार.